देशमुख आणि सूर्यवंशी यांच्यामध्ये फरक केला नाही, दलित समाज माझ्यासोबत असल्याचं भाजपचे आमदार सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. तर जितेंद्र आव्हाडांनी माहिती घेऊन बोलावं असं देखील धस यांनी म्हटलेलं आहे. लॉंग मार्च झाल्यानंतर आव्हाड बोलतात, आव्हाड आमच्यात अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत असं शब्दामध्ये सुरेश धस यांनी जितेंद्र आव्हाडांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायासाठी निघालेला लॉंग मार्च नाशिकमध्ये चिरडण्यात आला. परभणीतून निघालेला लॉंग मार्च का थांबला, विशेष दूतानं हा हे आंदोलन चिरडलं असा आरोप जितेंद्र आव्हाडांनी धस यांचं नाव न घेता केला होता. त्याला धस यांनी आता प्रत्युत्तर दिलेलं आहे.
मी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी याच्यामध्ये कुठेही फरक केलेला नाही. आणि मला वाटतं जे माझ्यावरती टीका करताय ते वाकोडे दादा यांच्या कुटुंबियाला भेटायला गेले का हे मला माहित नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला पहाटे अडीच वाजता जाऊन मी स्वतः भेटलेलो आहे. तुम्ही आता कधी लॉंग मार्च झाल्याच्या नंतर बोलताय, परंतु तुम्ही माहिती घ्या. आणि मी स्वतः मला तुम्ही अंतर पाडण्याचा प्रयत्न केलाय तर सकाळी झोपेतून उठल्यापासून माझ्या दरवाजाच्या गेटपासून किचन पर्यंत सर्वच्या सर्व दलित बांधव माझ्या बरोबर असतात. त्याच्यामुळं मला दलितांच्या बाबतीतला कनवाळा वगैरे दाखवण्याची काही गरज जितेंद्र आव्हाडांकडून नाही.